आवडली?
चांगली झाली.
हम्म, चांगली झाली आहे खूप, खरंच खूप छान होते.
तर पण
आणि थंडीच्या दिवसामध्ये ना मॅगी खायची मजा वेगळीच असते.
करून सांगा.
<laughs> का माझ्या आरूचं सगळ्यांनी ऐकायचंय आणि कोण कोण व्हिडिओ बघताय त्यांनी लाईक सुद्धा करायचंय, हो ना आरू?
हा हा ना,
<laughs> काय काय आदुडीचं उ उ चाललंय. चला, हम्म, छान छान. आदूचं माहिती आहे आदूला आता तयार झालीये, आता खाऊ खायचा ना आपल्याला. मस्त झाली बघ.
मस्त झाली.
हम्म, एकदम यम्मी. <laughs> आदू, आदूची झोप झाली का नाही? जांभळा देतो अजून.
झोप झाली है ना?
हम्म, आणि चहाची वाट बघतोय आदू. मम्मा कधी चहा आणती?
ठीक आहे.
जिद्दे काय काय आदू, गुड मॉर्निंग करा सगळ्यांना. गुड मॉर्निंग बोलतो तो, नाही एवढंच बोलतो. <laughs> आदुडी एवढं टीव्हीत मग नाही, मी एवढं बोलतीये तरी टीव्हीत लक्ष आहे त्याचं. Advait good morning, bye bye कर. दात आले बघा कसे. <laughs> तर चला आता आज डब्यासाठी केली आहे बटाट्याची भाजी. खायची अजून, आत्ताच जस्ट टाकली, आता जरा झाकण ठेवून वाफ देते त्याला. आणि चहा उकळलाय, तर आता आधी चहा पितो आणि मग चपात्या करेल. चला, चहा पिण्यासाठी कसं येऊन बसले बघा. तुला नाही देणार आहे आदुडे, आदुडीला नाही देणार आहे चहा. काय बाबांना येतो, त्याला पण पाहिजे नसते खारी बेरी सगळं. आदू काय होतंय आदू? कसं लोळून लोळून रडणं चाललंय बघा. काय होतं? आदुडी इथं पडलेली तर लागलेलं ना त्याला, हळद लावलेली, सगळा स्वेटर पण पिवळा केलाय. आता नाही दुखत पण वाटतं.
पण गेला का दुबई?
हम्म, पडला नव्हता का अद्वैत त्या दिवशी गाडी घेऊन?
कुठं
आणि आरू अभ्यास करतोय.
पडला ना तू बाहेर?
आता नऊ वाजले ते आरू यांना सोडून आलाय खाली आणि आरूने अभ्यासाला घेतले. आल्या आल्या नाही माझ्या आदुडी रडतीये. काय होतं? उठ चल.
गेला यादी
हम्म, पटपट सगळं फिनिश करायचंय आपल्याला. चला. आणि आरूने इथे कलर केलाय खूप छान.
तर आणि झालं आपलं सगळं झालं ना.
ह्याला लेमनला नव्हता करायचा कलर, पण चुकून ह्याला पण केलाय. पण कलर किती छान केलाय बघा. आणि सांगताना सांगते मी त्याला, म्हणजे की इथे आधी ऑरेंज दे, मग येल्लो दे, मग खाली ग्रीन दे. पण तो कलर खूप छान देतो आणि शक्यतो कमी बाहेर घालवतो. आणि हे विनाकारणच रडतंय इथं, विनाकारणच रडतंय. काय झालं? आदुडीची शंभर झाली आणि आदुडीने अख्खा हात खाल्लाय. नाही खायचं तसा. आणि आरूची पण आंघोळ झाली हो ना आरू? हम्म.
वो भी बड़ा मॅगी बनव ना.
मॅगी खायची तुला?
हा.
केली का खात नाही बाळा तू नीट?
काला.
चांगली नसते रे ती.
अच्छी.
पोट दुखतंय ना तुझं? बघितलं मॅगी खाण्यासाठी कसं करू का?
हा.
ठीक आहे, करते. थांब. तू खाणार मॅगी?
कन.
खाणार खाणार तू? अरे किती हात सगळे घाण केले ते.
पंग काय करते पंग?
अद्वैत हात खाली घे. मॅगी खाणार का सांग नीट? खाणार की नाही? हे यांना दोघांना मॅगी करून देते. हो ना आरू?
हा.
हा, आरूने अभ्यास केला, टू पेजेस केले ना,
तिच्यावर मॅगी बनवणार आहे.
हम्म त्याच्यामुळे मॅगी बनवणार आहे. <laughs> चला आता मॅगीची रेसिपी मग तुमच्यासोबत शेअर पण करते तशीच.
मॅगी
थांब थांब, आणि थोडी वेगळी करणार आहे नेहमीपेक्षा, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघा.
घ्यायची.
आणि थंडीमध्ये अशी मॅगी तुम्ही सुद्धा करून बघा. तर चला आता वाटाणे वगैरे पण आहेत, बघूया. चलो बाय बाय.
बाय बाय कर.
नाही आता आहे ना मॅगी करते मी. तर इथे बघा मॅगीसाठी आहे ना मी वाटाणा उकडत ठेवलाय आणि पाणी टाकले, मीठ टाकले आणि शिजवून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित वाटाणा. चला मग नंतर ना पुढची प्रोसेस दाखवते. तर आता अद्वैतला खाली ठेवत होते पण अद्वैत काय ऐकत नाहीये, घेना घेनाच चाललंय त्याचं. तर चला आता कढई ठेवली आहे मी आणि कढईमध्ये तेल टाकलंय एक पळी, त्यामध्ये मोहरी टाकणार आहे. हा ना आदुडे?
हा.
हां. आणि ही एक मिरची कट करून घेतलेली आहे बारीक बारीक, म्हणजे चार तुकडे केलेत फक्त त्याचे. आणि आता ती मिरची आपल्याला परतून घ्यायची आधी. आणि खरंच खूप छान होते थंडीमध्ये स्पेशली, अशी खावीशी वाटते ना कधीतरी त्यावेळेस. आणि हा एक कांदा छोटा तो एकदम बारीक कट करून घेतलेला आहे मी, तर तो टाकायचा आहे. गॅस फास्ट ठेवलाय. आदुडी खाणार आहे ना मॅगी? हा आदू, एकदा नक्की करून बघा, खूप छान होते खरंच. आणि आता कांदा आपण गोल्डन रंग येईपर्यंत थोडा परतून घेणार आहे. असं लागतं आदूला ना बघायला, हा असं बघायला लागतं आम्हाला. हो हाय कर सगळ्यांना, हाय.
हा.
फ्लँकीज दे. असं <laughs> मला नाही, मला नाही, त्यांना दे. असं तिकडं तिकडं
मी देतो.
आरू देतो, तू नाही दिसत आहे. तर कांदा आहे ना आता परतलाय आपला आणि आता आपण टोमॅटो टाकूया. तर टोमॅटो सुद्धा एक टोमॅटो घेतलाय आणि एकदम बारीक केलेला आहे. आता जवळून दाखवते तुम्हाला. तर टोमॅटो सुद्धा मऊ होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकणार आहे आता मी आधी.
हम्म. आणि बहुतेक वेळा आहे ना अद्वैतला असं उचलून घेऊनच स्वयंपाक वगैरे पण करावा लागतो, कारण की तो कधी कधी हा ना कधी कधी खूपच त्रास देतो, तो नाहीच थांबत.
हा ना. हा ना.
नको बाळा तसं करू. तर ए थांबतो, डोळ्यात घालून हात, थांब थांब आदुडे.
कधी कधी टाकायचे? माझा हात.
अरे पोरा, बघितलं किती उद्योगी आहेत मुलं.
काय केलं अजून?
परत हात घातला त्यांनी, परत घातला रे हात
काय? कसा?
मिठाच्या डब्यात.
मिक्सरचा डबा.
आता मीठ टाकून आहे ना लगेच, म्हणजे ना टोमॅटो मऊ होतो लगेचच, त्यामुळे मीठ टाकलंय मी. आणि आता आपल्याला वाटाणा टाकायचा आहे. थांबा रू,
काय?
पाणी निथळून घेते त्यातलं आधी, गरम आहे हा.
ए, गरम आहे.
तर थोडंच आहे वाटाणा, जास्त नाही घातलंय, कारण की एकच पॅकेट करायचं आहे ना मॅगीचं. ते नको तसं करू, त्याला टाइम आहे बाळा.
कधी टाकायचंय ते?
आणि आरुणी कोथिंबीर ऑलरेडी थोडी होती कोथिंबीर, त्यांनी खेळून खेळून सांडवली सगळी. चला आता वाटाणा फक्त एक मिनिटभर फक्त असं परतून घ्यायचं आहे, जवळून दाखवते आता. तर आता हे जवळपास झालेलं आहे, कारण की आपण वाटाणा असा पण शिजवून घेतलाय. आणि तुमच्याकडे जर गाजर असेल ना तर गाजर सुद्धा नक्की घाला, म्हणजे कसं त्या निमित्ताने मुलांच्या पोटात भाज्या जातात आणि मॅगी प्रत्येक मुलांना आवडतेच. तर आता इथे हळद घालते मी थोडीशी आदुडी. तर आता ह्यात आहे ना आपण मॅगीचा मसाला घालूया. पॅकेट आधी फोडून घेतलं, अद्वैत कडवर आहे ना त्यामुळे. आणि परत मिक्स करून घ्यायचे. वाटाणा शिजताना थोडंसं मीठ घातलं होतं आपण, आणि कांदा टोमॅटोसाठी पण थोडंसं मीठ घातलं होतं. तर मॅगीसाठी आवश्यक ते मीठ त्याच्या मसाल्यामध्ये असतं, त्यामुळे आता वरतून काही मीठ घालायची गरज नाहीये. खोकी आली आदूला. आणि आता ही जी मॅगी आहे ती मी कुस्करून घेतली अशा हाताने, बघा बारीक केली एकदम. ती मॅगी घालून घेणार आहे मी ह्यात. आणि हे परत एकत्र करून घ्यायचंय. मला लांब लांब मॅगी नाही आवडत, शक्यतो मी अशी तोडूनच घालते. तुम्हाला जर लांब लांब आवडत असेल तर तुम्ही तशी ठेवली तरी चालेल. ह्यात पनीर वगैरे ज्या काही तुमच्याकडे भाज्या असतील, शिमला मिरची झालं किंवा फ्रेंच फरसबी, म्हणजे जे काही असेल ते तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता माझ्याकडे अवेलेबल फक्त वाटाणा होता म्हणून मी वाटाणा घातलाय. आणि वाटाणा आता सगळ्यांच्याच घरामध्ये असेल, कारण की सीझन आहे आता वाटाण्यांचा, स्वस्तही मिळतो आणि सीझन मधल्या ज्या भाज्या असतात त्या खाव्यात. तर आता हे एक मिनिट भर आहे ना तरी आपल्याला असंच परतून घ्यायचंय, लगेच पाणी नाही घालायचं. तशी अशी मॅगी करून बघा, खूप छान लागते खरंच. हो ना आदू?
हम्म.
हम्म. <laughs> आदुडी माझी मॅगी खाणार. चीज वगैरे मला आवडतं खरं तर. मॅगी झाली ना की मग त्याच्यामध्ये ना चीज किसून खायचं, पण आता संपलंय त्यामुळे मी नाही घालणार आहे. जर तुमच्याकडे असेल तर चीज सुद्धा घाला तुम्ही. मॅगी हा असा पदार्थ आहे की जो जसा बनवू ना आपण तसा म्हणजे अजून चवदार होतो.
ठीक आहे आपल्याकडं.
चीज नाहीये ना, संपलं चीज. आता पाणी घालते मी एक ग्लास भर ह्यात. एकच ग्लास पाणी घालायचं, नाहीतर मग ती खूप जास्त अशी शिजली जाती. तर एका पॅकेटला एक ग्लास पाणी बास होतं, म्हणजे एक त्यात बरोबर होते ती. आणि बारीक गॅसवरती आम्ही आता झाकण ठेवणार आहे आणि होऊन देणार आहे. झाकण नाही ठेवलं तरी चालतं, पण पाणी कमी घातलंय ना आपण, तर झाकण ठेवलं ना तर परफेक्ट शिजते ती अशी, लवकर पाणी आटणार नाही असं म्हणजे, आणि ती कच्ची राहणार नाही. आणि म्हणतात तीन मिनिटात मॅगी होते, सॉरी दोन मिनिटात होते, पण तसं काही नसतं. मॅगीला पण थोडासा वेळ लागतो शिजायला. कोथिंबीर खूप थोडी होती माझ्याकडे सकाळी, ए भाजेल तुला भाजीला टाकली आणि मग थोडीच राहिलेली. आता संध्याकाळी जेव्हा मावशी येईन तेव्हाच कोथिंबीर घेता येते. आमच्याकडे दिवसभर भाजीवाले नसतात, जेव्हा येतील तेव्हाच घ्यावी लागते मग. तर ठीक आहे, आता झाकण ठेवूया आपण. आणि मॅगीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. कोण कोण अशा पद्धतीने मॅगी करतात ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा, हो ना. हां, असं कडेवरती लागतं त्याला नुसतं उचलून. तर चला मॅगी झाल्यावरती मग भेटू परत. तर बघा मॅगी आहे ना झालेली आहे एकदम व्यवस्थित, शिजलेली पण आहे आणि जास्त अशी हे नाही झाली, जास्त शिजली नाहीये, एकदम प्रमाणामध्ये. एक ते दीड मिनिटं ठेवायची आणि मग चेक करायचं. जर तुम्हाला पाणी वाटलं तर ह्यात बघा आता असं पाणी तर एवढं तर पाहिजे, म्हणजे खाताना छान वाटते ती. तुम्हाला जर पाणी ठेवायचं असेल तर तुम्ही जास्त टाका, नको असेल तर ह्या प्रमाणात ठेवा. आणि जर थोडं जास्त राहिलं तुमच्याकडनं तर गॅस थोडा मोठा करायचा आणि मग बंद करायचं जसं हवंय तसं. तर चला आता काढून घेऊया आपण मॅगी. आदुडीला कडावरती घेऊन बोलते ना तर कधी कधी खूप जास्त दम लागतो.
बाई मॅगी झाली.
हम्म झाली आहे, गॅस बंदच नाही केला.
मग
मस्त मॅगी तयार आहे आणि आपली.
कशी आहे मॅगी सांगा, आणि कोण बघते व्हिडिओ ते लाईक पण करून सांगा.
<laughs> का माझ्या आरूचं सगळ्यांनी ऐकायचंय आणि कोण कोण व्हिडिओ बघताय त्यांनी लाईक सुद्धा करायचंय, हो ना आरू?
हा हा ना,
<laughs> काय काय आदुडीचं उ उ चाललंय. चला हम्म छान छान. आदूचं माहिती आहे आदूला आता तयार झाली आहे. आता खाऊ खायचा ना आपल्याला, मस्त झाली बघ.
मस्त झाली.
हम्म एकदम यम्मी.
हा,
<laughs>
आता आता मॅगी खाणार आहे.
<laughs> आता आम्ही मॅगी खाणार आहे. आणि कशी झाली आहे सांगा. हळू खा, गरम असेल, हळूहळू खा. आवडली?
चांगली झाली खूप.
हम्म, चांगली झाली आहे खूप, खरंच खूप छान होते.
तर बनली.
आणि थंडीच्या दिवसामध्ये ना मॅगी खायची मजा वेगळीच असते. जास्त नाही करत मी पण, कारण की ती पोटाला चांगली नसते आपण किती म्हटलं तरी, त्यामुळे शक्यतो मी टाळते मॅगी करायला, पण कधीतरी केली तर अशी छान करायची. तर तुम्हाला माझी मॅगीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, कारण की तुमचं नव एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तर चला आता अद्वैतला खूप भूक लागलेली आहे, कारण त्याचा नाश्ता राहिला होता आणि आंघोळ, अरे आंघोळ झाल्यानंतरच मग त्याला नाश्ता वगैरे चारते.
मला बी नाश्ता लायला होता.
हां, आरूचा पण राहिलेला. तर आता चला पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन परत हजर राहील. तोपर्यंत बाय. नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर हक्काने सांगते लाईक सुद्धा करा, सबस्क्राईब सुद्धा करा. उद्या छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. बाय. अद्वैतचा बरं बंद करा. अद्वैत कसा बंद करतो बघा. बाय करा अद्वैत सगळ्यांना. बाय.
बाय. मी पण करणार.
थांब, आदू करेल, आदू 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 करेल. थांब थांब थांब, आदू करेल. जा बंद कर, जा बंद कर व्हिडिओ, जा आधी बंद करा जा. हा देते मी तुला, जा बंद कर जा व्हिडिओ. हा ए थांब, एक घास चालू दे त्याला.
ते बंद कर.
अरे खुडखुड धर. आता व्हिडिओ बंद कर, आपला व्हिडिओ बंद कर.
तर मी बंद करून
थांब ना, आदू करतो करतो, बंद कर जा. गुड बॉय. अरे वा, बंद कर आधी, बंद कर बंद. आदू ए आदू, तिथे बंद कर ना, बंद बंद. ए बाई इकडे ये, ये असं बंद इथं. अरे हळूहळू हळू कर कर, बंद बंद करा.